मित्रांनो, PM Kusum अंतर्गत जर आपण सोलार योजनेसाठी अर्ज केले असतील, म्हणजेच मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केले असतील आणि वेंडर सिलेक्शनचा तुम्हाला मेसेज आला असेल, तर मित्रांनो sunlight infra energy private limited या कंपनीची निवड तुम्ही करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला विशेष सांगतो की या कंपनीचं जे काम आहे तर माझ्याकडे आहे, याचं सर्व्हिस सेंटरपासून ते सर्व काम जे आहे ते हे आम्हीच पाहतो. आता यामध्ये ही कंपनी जी आहे ते फेज 8 मध्ये तुम्हाला दिसेल. याचे विशेषता एक आहे की 7.5 HP मध्ये ही मोटर शक्ती कंपनी नंतर ही दुसरी कंपनी आहे की V6 मध्ये मोटर देते. आता V6 motor कशा पद्धतीने असते त्याचा परफॉर्मन्स तुम्ही अभि पाहिलेलंच आहे अगोदर, कारण V4च्या प्रमाणामध्ये हिचा जवळपास 30 ते 40% परफॉर्मन्स हा V6चा जास्त असतो. म्हणजेच 7.5 HP मध्ये सेगमेंटमध्ये ही मोटर जर ही कंपनी जर तुम्ही निवडली तर तुम्हाला तिथे V6 motor ही दिली जाते. आता या कंपनी या अगोदर ओरिडा वगैरे या भरपूर ठिकाणी काम केलेलं आहे आणि आम्ही पण या कंपनीचं भरपूर मटेरियल, कारण ही कंपनी आपल्याकडे घेण्याचं कारण म्हणजे आमची डिस्ट्रीब्युटरशिप असल्या कारणानं त्या कंपनीनं आम्हाला रिक्वेस्ट केली की बुवा आमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आमचं काम करता तर हे पण काम तुम्ही करा आणि मेडामध्ये ही कंपनी ऑनबोर्ड झाले. या कंपनीची निवड तुम्ही करू शकता. निवड केल्यानंतर याचा जो स्क्रीनशॉट आहे ते मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला स्क्रीनशॉट टाकू शकतात, म्हणजे तुमचा JSR किंवा पुढील प्रक्रिया जी आहे ते फास्टमध्ये केल्या जातील आणि लवकरात लवकर जे आहे ते तुमचे पंप बसवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.